14 जण मेले म्हणते.
हा.
14 जण.
14 मेले म्हणजे.
हो, तेवढं भयानक होतं ते होल्डिंग.
भयानकच आहे म्हणजे.
14 जण मेले म्हणते.
हा.
14 जण.
14 मेले म्हणजे.
हो, तेवढं भयानक होतं ते होल्डिंग.
भयानकच आहे म्हणजे.
एकतर हा खूप दिवसापासूनचा विषय आहे होल्डिंगचा आणि एका रात्रून हे होल्डिंग उभे होतात, त्याच्यामध्ये फाउंडेशन आणि मजबूती हे किती आहे तुम्हाला लक्षात येते की एका दिवशी एवढी मोठं होल्डिंग उभे करणं. दुसरा मुद्दा आहे की पब्लिसिटी डिपार्टमेंटचे काही होल्डिंग आहे ते सुद्धा परवानगी घेतलेली आहे का हे बघण्याचा विषय आहे. कारण खूप ठिकाणी जेव्हा शहर सुरू होतं तेव्हापासून तर अनेक कार्यालयामध्ये पब्लिसिटीचे पण होल्डिंग आहेत, ते पण किती परवानगी घेतली आहे हे बघण्याचा विषय आहे. ज्या ज्या ठिकाणी होल्डिंग आहे जाहिरातधारकाचे ते अनधिकृत खूप आहे आणि हा यवतमाळचाच विषय नाही तर सर्व देशातला विषय आहे. पण प्रामुख्याने नगर परिषदचं एक तात्पुरती परवानगी मिळण्याचं एक पत्र देतात आणि ते परवानगी मिळो की न मिळो ते आपले होल्डिंग उभे करतात. असं नेहमीची मास प्रॅक्टिस हे शहरामध्ये आणि बाहेर नगर परिषदमध्ये नेहमीचीच आहे. त्यावर लक्ष दिलं पाहिजे शासनाने आणि हा प्रश्न गांभीर्याचा आहे आणि मंजुरीशिवाय कुठले होल्डिंग देऊ नये यानंतर असं मला वाटते.
वरून त्याची भीषणता आणि दाहकता लक्षात आलेली आहे. यवतमाळमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडल्यास काही नवल वाटणार नाही, कारण यवतमाळमध्ये बेकायदेशीर होर्डिंगचा जाळं जर आपण बघितलं आहे, नियमानुसार ज्या होर्डिंग आहे या 20 बाय 20च्या असायला पाहिजे असा नियम नगरपालिका क्षेत्रामध्ये आहे, तर महानगरपालिकेमध्ये 40 बाय 40 अशा प्रकारचा त्याचा प्रमाण निश्चित केलेला आहे. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अवाढव्य होर्डिंग लावण्यात आले. केवळ होर्डिंगच नव्हे तर आपण जर बघितलं तर यवतमाळ शहरामध्ये बेकायदेशीररित्या मोबाईल टॉवरसुद्धा उभारण्यात आलेले आहे. हे सुद्धा टॉवर कोसळून मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शासनाने आणि प्रशासनाने ताबडतोब याची दखल घ्यावी आणि या सर्व बेकायदेशीर याच्यावरती लगाम लावावा आणि कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
नगरपालिकेने कारवाई जे आज करत आहे इथं कमान 20-25 वर्ष अगोदरपासून करायला पाहिजे होती. मी 20-25 वर्ष अगोदर मोबाईल टॉवरची मोहीम छेडली होती. याच्या मागं मेन उद्देश आहे का हे जे टॉवर आणि होर्डिंग उभारल्या जात आहे यवतमाळ शहरातच नाही, राज्यातच नाही, देशामध्ये कुठल्याही इमारतीला ऑक्युपेशन सर्टिफिकेट नसल्यामुळे हे का म्हणते त्याला होर्डिंग आणि टॉवर हे उभारताच येत नाही. ऑक्युपेशन सर्टिफिकेट हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बरेच इमारतधारक हे इमारत बांधतात आणि ते तात्पुरत्या परवानगी घेतात, पण इमारत पूर्ण झाल्याची हे परवानगी नसते आणि त्यामुळे हे सर्व देशातले संपूर्ण होर्डिंग आणि मोबाईल टॉवर हे बेकायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टाने तसे निर्देश दिले होते, पण त्यावरही अजूनही शासनाने, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्थानिक प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. हे कुठे
हे जे होल्डिंग लागलेले आहे, नेमकं नागरिकांना याचा काय त्रास होऊ शकतो आणि काय कारवाई केली पाहिजे नगर परिषदनं?
नाही, होर्डिंगधारक जे आहे मोबाईल आपलं होर्डिंगधारक जे होर्डिंग बांधतात इमारतीवर, हे छोट्या कॉलमवर करतात ना, असं त्याला काही बेस आणि इंजिनियर असं काही हे राहत नाही. किमान नगरपालिकेचे जे इंजिनियर आणि ते स्ट्रक्चर हे लोक आहे, इंजिनियर वगैरे त्यांच्या अधिपत्याखाली जर हे होर्डिंग उभारले तर हे घटना होणार नाही, याची दक्षता नगरपालिकेने घ्यावी.
का नाव?
ज्या ठिकाणी अनधिकृत होर्डिंग लागलेले आहेत तर त्यांचं त्या रिमूव्ह करण्याची कारवाई नगर परिषदद्वारे चालू आहे. आणि ज्या ठिकाणी अनधिकृत लागलेले असून त्यांचे जर समजा स्ट्रक्चरल ऑडिट प्रॉपर असेल आणि स्ट्रक्चर प्रॉपर असेल तर त्यांना परवानगीसुद्धा नगर परिषदद्वारे देण्यात येत आहे. परंतु जे स्ट्रक्चर मान्सूनमुळं किंवा वाऱ्या वादळामुळं जर पडण्याची शक्यता असेल किंवा ते जर वीक असतील तर ते स्ट्रक्चर सगळे नगर परिषदद्वारे रिमूव्ह करून नागरिकांनासुद्धा ते रिमूव्ह करण्याचे आम्ही आवाहन करत आहे. आता सध्या आज सकाळपासूनच ही मोहीम सुरू झाली. एक 7 ते 8 होर्डिंग आमचे काढण्यात झालेले आहे आणि हे सगळे अनधिकृत होर्डिंग रिमूव्ह करेपर्यंत ही कारवाई चालू राहील. मग ते 4 दिवस 5 दिवस असेल किंवा सतत चालू राहील.